Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्क मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर शहरातील अ, घोडबंदर गाव एक ऐतिहासिक गाव आहे आणि या गावामध्ये आज अ, मीरा भाईंदर शहराचे माजी उपमहापौर तथा नगरसेवक अ, चंद्रकांतजी वैती साहेब यांचा आज या ठिकाणी अ, वाढदिवस मोठ्या आनंदात संपन्न होत आहे. चला तर जाणून घेऊया आज या ठिकाणी अ, चंद्रकांत वैती साहेब अ, काय लोकांना मार्गदर्शन करतात आणि काय सांगतात आणि कसा आनंद व्यक्त करतात हे पाहूया. नमस्कार, काय सांगाल साहेब, कसा आनंद व्यक्त करताय आजचा दे- वाढदिवस तुमचा एवढा चांगल्या प्रमाणात होतो?
काय की घोडबंदर गावचा स्थानिक भूमिपुत्र असल्या कारणाने आणि एक मोठी राजकीय कारकीर्द, साधारणपणे तीस पस्तीस वर्षाची राजकीय कारकीर्द आहे आणि सातत्याने लोकांच्या राहून लोकांचं जनहिताचं काम आहे, अडीअडचणीचं काम आहे किंवा एखाद्या प्रसंगाला धावून जाण्याचा जे माझी सवय आहे, तर लोकांना असं लोक अभिप्रेत देणार की आम्ही काही करू, आमच्या सोबत आहे, संकट समय डगमग डगमगायचं नाही, हे लोकांमध्ये एक भाव आहे तो माझ्यामध्ये. आणि गेल्या अनेक वर्षापासून मी असं पाहतोय, हल्ली त्याचं प्रमाण वाढत चाललंय की माझ्या वाढदिवसाला माझ्या कुटुंबाने आणलेला केक असतो, त्या व्यतिरिक्त जवळजवळ मला वाटतं हा मी आज सोळावा केक कटिंग केलेला आहे गणेश रिक्षा संघटनेच्या माध्यमातून. अशा विविध संघटना, अगदी क्रिकेटच्या संघटना देखील हे स्वयंप्रेरणेने माझा आनंद वाढवत असतात. आणि मला पण एक बरं वाटतं असं की आपण पूर्ण वेळ लोकांसाठी कार्यरत असतात निस्वार्थपणे. मी अगदी छातीठोकपणे सांगतो, अत्यंत प्रामाणिकपणे मी माझं काम करत आलो आणि हा जेव्हा वाढदिवस असतो एक माझा हक्काचा दिवस, तो माझे गावकरी, माझी मित्रमंडळी, माझे सहकारी हे साजरा करतात ना, तेव्हा खूप मन भरून येतं, आनंद होतो आणि एक प्रेरणा मिळते पुढचं कार्य करण्याची. अगदी सकाळपासून ते अव्याहतपणे लोकांचं भेटणं चालू आहे. संपूर्ण मीरा भाईंदरमधून कुठचाही असं जाहीर कार्यक्रम नाही किंवा त्याचे खूप प्रसिद्धी केली अशातला काही भाग नाही, परंतु सर्व लोकांचा मी आपल्या माध्यमातून ऋण व्यक्त करतो की खरंच त्यांनी मला खूप खूप आनंद दिला, अगदी म्हणजे मन भरून आहे माझं ते एवढं प्रेम लोकांचं आहे. मी सर्वांच्या प्रेमाचा स्वीकार करतो आणि प्रत्येकासाठी काही ना काहीतरी करण्याची माझी जी इच्छा आहे ती मी व्यक्त करतोय. सगळ्यांच्या कामाला येईल एवढं सांगतोय. नमस्कार
सर. या ठिकाणी युवा वर्गांना काही अ, संदेश देऊ इच्छिता?
युवा वर्गासाठी बघा, आता जसं आजच्या वाढदिवसानिमित्त अशी संकल्पना होती तर ई-श्रम कार्ड, नव मतदार नोंदणी, आयुष्यमान भारत कार्ड किंवा महात्मा ज्योतिबा फुलेची योजनाचं कार्ड, असे विविध उपक्रम आपण आज राबवले. तर सरकारकडून अनेक विविध योजना आहेत, त्या योजनाचा लाभ घेऊन तुम्ही तुमच्या आयुष्यात तुमचं एज्युकेशनल कॅरियर पूर्ण झालं की व्यवसाय करण्यासाठी अनेक योजनांचा लाभ ते घेऊ शकतात. थोडासा एक भाग मला पाहायला मिळालाय. आता चार दिवस आधी पोलीस स्टेशनला मीटिंग झाली मोहल्ला कमिटीची, शांतता कमिटीची, त्याच्यातही माझी भूमिका मांडली. का युवा वर्ग नशेच्या अधीन होतो, मग त्या संदर्भात ही नशा पुरवणारी मंडळी आहे, ह्यांच्या घरातला माणूसच एक माणूस पकडायचा नाही तर संपूर्ण कुटुंबाला धरा आणि संपूर्ण कुटुंबावर गुन्हे दाखल करा. यांच्या गाड्या आहेत त्या जप्त करा. चार पाच वेळापेक्षा अधिक वेळाला सापडलेले जे लोक असतील ना त्यांच्यावरती तडीपारीची कारवाई करा. म्हणजे समाजाला कीड लावण्याचं काम करण्याची मंडळी आहे ही जाईल नाही तर नवीन नवीन पोरं शिक्षण सोडून ह्या चुकीच्या मार्गाला लागतायत, आयुष्य उद्ध्वस्त करतात. ज्या वयात त्याने आई वडिलांचा आधार व्हायचा आहे त्या वयामध्ये आई वडिलांना दुःख देण्याचे काम करतायत. मुलांनो, तरुणांनो, तुम्हाला खूप मोठं जग बघायचं आहे, तुम्हाला खूप मोठं व्हायचं आहे, चुकीच्या मार्गावर जाऊ नका, हा संदेश मी आजच्या दिवशी.
सर, तुमच्या चेहऱ्यावरती नेहमी हास्य, एक पॉझिटिव्ह नेता म्हणून संपूर्ण मीरा भाईंदर शहरामध्ये व्हाईट कॉलरचा नेता म्हणून तुमची प्रसिद्धी मीरा भाईंदर शहरामध्ये आहे.
आधारस्तंभ आपले लाडके वैती साहेब यांचा वाढदिवस या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. संध्याकाळी सारखा डान्सिंग करता साहेबांचं सर्वांचं प्रेम असल्या कारणाने साहेबांनी आठचा टायमिंग दिला होता, पण परफेक्ट वेळेला पोहोचल्याबद्दल सर्वांच्या वतीने धन्यवाद.
काय रहस्य आहे या सर्व गोष्टी?
आणि आपल्या बरोबर साहेब तुम्हाला सांगू इच्छितो की आमच्या मध्ये जे भाईजान म्हणून आहेत, आपल्या घोडबंदर परिसरामध्ये राहतात, त्यांचा मुलगा आयुब हा आत्ताच पोलीस खात्यामध्ये नवीनच भरती झाला, त्याची ट्रेनिंग पूर्ण झाली आहे.
काही नाही, माझ्या गरजा खूप कमी आहे. कुटुंबोत्सव आहे, घरून जेवून निघतो, जेवायला परत घरी येतो आणि कुठच्याही प्रकारचे चुकीचे व्यसन वगैरे नाही आणि साधं साधं राहायला खूप आवडते.
आणि आम्हाला गर्व आहे घोडबंदराचा, हा एक आमच्यावरचा माणूस आहे आणि त्यांनी चांगलं शिक्षण देऊन मुलांना पोलीस खात्यामध्ये भरती केलं आहे आणि मुलांनाही मुलांनाही त्यांची मान पूर्ण म्हणजे गर्वाने अशी ताठ राहील असं काम केलेलं आहे.
साध्या साध्या लोकांमध्येच राहायला बरं वाटते. पण कोणाचंही काम असेल तर कुठचंच काम अवघड नाही हा विश्वास मला आहे आणि ते काम करण्याचा माझा प्रयत्न असतो. लोकांच्या गरजा काय असतात?
तर आमची अशी इच्छा आहे की तुमच्या वाढदिवसानिमित्त त्यांचं सुद्धा आपण एक शाल देऊन आणि पुष्पगुच्छ देऊन आपण त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करणार आहोत.
घर बांधायचं आहे, म्युनिसिपल बिल सोडून आहे, हॉस्पिटलमध्ये गेलाय, चांगला इलाज व्हावा किंवा बिल कमी करा, त्याला कुठेतरी आर्थिक मदत मिळेल, ह्या लोकांच्या भावना असतात.
तत्पूर्वी आपण साहेबांना पुष्पगुच्छ देऊन केक कापण्याचा कार्यक्रम करून घेऊ.
शाळेमध्ये काय तर फीसचा प्रश्न असतो, ऍडमिशनचा प्रश्न असतो आणि अनावधानाने किंवा अपघाताने झालेली भांडणं असतात, त्यासाठी पोलीस जाणं, ह्या गोष्टी आपण सतत करत असतो.
बरं ठीक आहे, आणि तुम्ही तुम्ही दोन्ही करूया. आहे जोरदार टाळ्या. पटेल.
त्याच्यामुळे लोकप्रियता येणे स्वाभाविक असते.
साहेबांना विनंती आहे की आपण
तर एकदम आदरपूर्ण भावनेने महिला तुम्हाला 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 भाऊ म्हणून एक आदराचे स्थान देतात. महिला वर्ग वर्गांना काय शुभेच्छा द्यायच्या आजच्या दिवशी?
आपण सगळेजण आपापल्या जागी आनंदात राहा, असलेल्या जबाबदारीशी किंवा असलेल्या कर्तव्याशी कर्तव्याशी एकनिष्ठ राहा असंच सांग.
धन्यवाद. क्या कहेंगे मुझे भाई, आज वैती साहब का जन्मदिन इतना अच्छा हो रहा है.
आपलं कोण भाई आहे स्वभाव नाही.
क्या शुभेच्छा देंगे उनको?
वेल, वो इंग्लिश में कहावत है ना, I don't have words, तो वैती साहब के लिए कुछ कहने के लिए प्रिपेयर करना पड़ेगा, लेकिन उनको सब दिल से चाहते हैं. हम जब छोटे थे, दूरदर्शन में मराठी मूवी देखते थे, तो एक सरपंच होता था जो पूरा गांव का ख्याल रखता था और वो सरपंच पीएम से भी बड़े रहते थे. वो, वो कहीं ना कहीं वही भूमिका वैती साहब निभा रहे हैं. मेरे मैंने फर्स्ट टाइम इनको देखा था जब ब- करीबन से बारह तेरह साल पहले राज साहब ठाकरे जब ये मनसे में थे, आने वाले थे और उनको शायद दो घंटा लेट हो गया. वैती साहब ने टोटल क्राउड आठ सौ से नौ सौ लोग को अपने भाषण से रोक के रखा था. गोल्डन डेस्क पे और बारिश हो रही थी. उस टाइम में नया नया मीरा भाईंदर में आया था. मैंने कहा, there is something with this person and person. आज मैं खुश हूँ कि मैं उनसे इतना करीब हूँ कि मेरे पास कभी भी कुछ तकलीफ होता है, कुछ होता है, मैं सीधा उनको कॉल करता हूँ और मेरे लिए हमेशा खड़े रहते हैं. और दिलदार मानुस है. ये जो हम लिखते हैं ना बोर्ड पे, वाह दिलदार मानुस, a friend in need is a friend in need, वो सब इनमें है क्वालिटी. मेरा नहीं, सभी के साथ उनका प्यार है, मोहब्बत है और इस दिन का हम लोग हर साल इंतजार करते हैं. उनकी फैमिली कितनी अच्छी है, वो गणपति बप्पा को जो सर पे लेके नाचते हैं, तो इनका एक क्वालिटी नहीं है, कितने सारे क्वालिटीज है कि हम जैसे जो उभरते हैं, समाज सेवक है या राजनीति में आना चाहते हैं, इनसे काफी कुछ सीखने को मिलेगा. आने वाले वक्त में मैं कहूंगा, जब वैती साहब रिटायर होंगे तो एक पॉलिटिकल स्कूल खोलो ताकि आने वाले जनरेशन को बिना लालच के लिए कैसा बिना स्वार्थ के काम करना चाहिए और एक क्लीन ट्रांसपेरेंट फिगर वैती साहब का है करके और उसको हम सबको फॉलो करना चाहिए. Thank you.